शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. पीएम किसान शेतकऱ्यांसाठी दिवाळीपूर्वी डबल भेट. खात्यात पीएम किसानचा 2000चा हप्ता या दिवशी येणार. देशभरातील कोट्यवधी शेतकरी सध्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. शेतकऱ्यांसाठी ही केवळ 2000 रुपयांची आर्थिक मदत नसून त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी मोठा आधार आहे. कधी मिळणार पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता? माध्यमांच्या वृत्तानुसार केंद्र सरकारने पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता दिवाळीपूर्वी म्हणजेच ऑक्टोबर 2025च्या शेवटच्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवण्याचे संकेत दिले आहेत. निश्चित तारखा अद्याप जाहीर होणे बाकी असून त्या लवकरच जाहीर होतील, असे सूत्रांनी सांगितले. तुमच्या खात्यात ही रक्कम वेळेवर जमा होण्यासाठी ईकेवायसी, बँक खात्याची जोडणी आणि जमिनीच्या नोंदीची पडताळणी ही अत्यंत महत्त्वाची कामे त्वरित पूर्ण करणे आवश्यक आहे. जर तुम्ही हे कामं वेळेवर केले नाही तर तुमचा पुढचा हप्ता अडकू शकतो. या शेतकऱ्यांचे पैसे झाले जमा. नुकत्याच झालेल्या पूर आणि अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान लक्षात घेऊन केंद्र सरकारने काही राज्यांतील शेतकऱ्यांसाठी त्वरित दिलासा म्हणून 21वा हप्ता आधीच पाठवला आहे. यामध्ये लाभ मिळालेले राज्यांमध्ये पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि जम्मू काश्मीरचा समावेश आहे. या चार राज्यांमधील सुमारे 36 लाख शेतकऱ्यांना ही रक्कम आगाऊ स्वरूपात मिळाली आहे. तुमचा हप्ता का अडकू शकतो? त्वरित करा हे काम. जर तुम्ही देशातील उर्वरित राज्यांमध्ये येत असाल आणि दिवाळीपूर्वी तुमच्या खात्यात पैसे जमा व्हावे असे वाटत असेल तर खालील चार अत्यंत महत्त्वाची कामे त्वरित पूर्ण करा, अन्यथा तुमचा हप्ता अडकण्याची शक्यता आहे. अडथळा दूर करण्यासाठी उपाय. ईकेवायसी अपूर्ण. ज्या शेतकऱ्यांनी आपली ईकेवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना पैसे मिळणार नाहीत. ही प्रक्रिया ऑनलाईन ओटीपीद्वारे किंवा जवळच्या सीएससी सेंटरवर बायोमॅट्रिक पद्धतीने पूर्ण करा. 2. बँक खाते त्रुटी. तुमचे बँक खाते आधारशी जोडलेले नसेल, आयएफएससी कोड चुकीचा असेल किंवा खाते बंद झाले असेल तर व्यवहार अपयशी होईल. बँक डिटेल्स त्वरित तपासा आणि अपडेट करा. 3. जमिनीच्या नोंदीची पडताळणी. तुमच्या जमिनीच्या कागदपत्रांची पडताळणी पोर्टलवर योग्यरित्या पूर्ण न झाल्यास किस्त रोखली जाऊ शकते. 4. फार्मर रजिस्ट्री आवश्यक एस्ट. आता फक्त पीएम किसान पोर्टलवर नोंदणी पुरेशी नाही. राज्य सरकारच्या फार्मर रजिस्ट्रीमध्ये तुमचे नाव नोंदवणे अनिवार्य आहे. हे काम सीएससी सेंटरवर किंवा राज्याच्या ॲपद्वारे, उदा. फार्मर रजिस्ट्री UP app, करता येते. ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.